आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
कार्यालयीन वेळेत तंबाखूजन्य अंमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करा, जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी, अन्यथा यांना व्यसनमुक्ती केंद्रात भरती करणार. रोहन कोळी, राष्ट्रविकास सेना पक्ष जिल्हा अध्यक्ष. कार्यालयीन वेळेत तंबाखू, गुटखा व तंबाखूजन्य अंमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करा, असे निवेदन राष्ट्रविकास सेना पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहनदादा कोळी यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना देऊन मागणी केली आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना रोहन कोळी म्हणाले, शासकीय कार्यालयात आपली सेवा बजावत असताना अधिकारी व कर्मचारी गुटखा, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ खाऊन खुर्चीवर बसलेले दिसून येतात. विशेष म्हणजे महिलांशी निगडीत जी कार्यालये आहेत तेथेही गुटखा खाऊन बसलेली कर्मचारी दिसून येतात. असे अधिकारी सतत थुंकण्यासाठी बाहेर असल्यामुळे त्यांच्याकडे आलेल्या नागरिकांना ताटकळत बसावे लागते. तसेच अशा व्यसनी कर्मचाऱ्यांनी थुंकण्यासाठी कार्यालयातील कुंड्यांचा वापर करत असलेले आढळून येत आहे. अशा कार्यालयात झाडे लावण्यासाठी कुंड्या लावल्या आहेत की यांना थुंकण्यासाठी लावले आहेत हा प्रश्नच आहे. मुळात महाराष्ट्रात गुटखा बंदी कायदा असताना या अधिकाऱ्यांना गुटखा मिळतोच कसा हा प्रश्न उपस्थित होत आहे. कोणतेही शासकीय कार्यालय, मग ते पोलीस प्रशासन, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, शाळा असे कोणतेही शासकीय निमशासकीय कार्यालय असेल, अशा कार्यालयात जे शासकीय अधिकारी कर्मचारी ड्युटीवर असताना तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन कार्यालयीन वेळेत केलेले आढळल्यास राष्ट्रविकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर रावजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्या अधिकाऱ्यांना निःशुल्क नशामुक्त केंद्रात भरती करणार आणि तशी राष्ट्रविकास सेना पक्षाकडून नशामुक्त प्रशासन ॲम्ब्युलन्स ही सेवा सुरू केलेली आहे, असे निवेदन राष्ट्रविकास सेना पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रोहन कोळी यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब कोल्हापूर यांना दिले आहे. सोबत शासकीय सेवेतील सर्वच कार्यालयातील मुख्य अधिकाऱ्यांना या निवेदनाची पोच देण्यात आली आहे. माननीय पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर, पोलीस अधीक्षक जयसिंगपूर नगरपालिका, जयसिंगपूर पोलीस ठाणे, शिरोळ पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांनाही एकाच दिवशी पक्षाचा पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देण्यात आले आहे. शासकीय कार्यालयातील अशा नशेडी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई न केल्यास त्यांना नशामुक्ती केंद्र भरती करू, असा इशारा रोहन कोळी यांनी दिला. यावेळी उपस्थित आरपीआयचे जयसिंगपूर शहराध्यक्ष सचिन कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अंकुश कुरणे तसेच राष्ट्रविकास सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे, पत्रकार उमेश मोरे, रोहित कोळी, चंदन यादव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे मातरम न्यूजसाठी सतीश खोत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.